तुम्हाला माहिती असेल की asthma ही किती सामान्य आजार आहे. चला तर मग सोप्या भाषेत समजून घेऊया. Asthma हा एक दीर्घकालीन श्वसनाचा आजार आहे, ज्यामुळे आपल्या श्वसन मार्गात सूज येते आणि श्वास घेणे कठीण होते. पण हे का होते याचे नेमके कारण आपल्याला माहीत नाही, परंतु असे मानले जाते की अनुवांशिक आणि पर्यावरणीय घटकांचा यात समावेश आहे. आता asthmaच्या लक्षणाबद्दल जाणून घेऊया. श्वास घेताना शिट्टीचा आवाज येणे, श्वास लागणे, छातीत जडपणा जाणवणे आणि खोकला येणे, विशेषतः रात्री किंवा पहाटे. अशा काही गोष्टी ज्यामुळे asthma उद्भवू शकतो. परागकण, धूर, पाळीव प्राण्यांचे केस, धूर, प्रदूषण, थंड हवा, बदलते हवामान आणि तणाव. तुम्हाला कसे कळेल की तुम्हाला asthma आहे? फुफ्फुस कार्यचाचणी जसे की स्पिरोमेट्री, अलर्जी चाचणी आणि तुमच्या वैद्यकीय इतिहासावरून. तर तुम्ही ते कसे व्यवस्थापित कराल? तुमच्या डॉक्टरांच्या मदतीने asthma कृती योजना तयार करा. तुमची लक्षणे आणि फुफ्फुसांचे कार्य नियमितपणे तपासा. Asthma उद्भवण्याची कारणे टाळा आणि निरोगी जीवनशैली स्वीकारा. Asthmaचे व्यवस्थापन करणे हे काही अवघड काम नाही. ते चांगले समजून घेणे आणि योग्य पावले उचलणे महत्वाचे आहे. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. केंट होमिओपॅथी क्लिनिक तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kent homeopathy dot com ला भेट द्या.